36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वर्धा जिल्ह्यातील समुद्रपूर तालुक्यात विकास विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे आज रोजी स्वास्थ्य वृक्ष फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या संयुक्त विद्यमानं supported by Mankind, implement by Swasthya Vruksh foundation नागपूरद्वारा विकास विद्यालय गिरड, शिमकृ झोपा कन्या विद्यालय, जिल्हा परिषद मुलींची शाळा, गुरुकुल विद्यानिकेतन, बालपांडे शिक्षण सोसायटी गिरड शाळेतील मुलींना मोफत HPV लस देण्यात आली आहे. कॅन्सर कवच उपक्रमाद्वारे भारतातील महिलांचं आरोग्य सुरक्षित ठेवण्याची शपथ घेतो, हे स्वास्थ्य वृक्ष फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे. तसेच गर्भाशयाच्या मुखाचा सर्वायकल कॅन्सर रोकथाम जनजागृती करणे आणि वंचित मुलींना मोफत HPV लस उपलब्ध करून देणे हे कार्य या फाउंडेशनद्वारे करण्यात येत असतं. या लक्षणाकडे लक्ष द्या. जर एखाद्या महिलेला गर्भाशयाच्या मुखातून असामान्य रक्तस्राव किंवा लालसर स्राव होत असेल, ओटीपोटात वेदना होत असेल किंवा पाठ किंवा ओटीपोटात दुखत असेल, सूज, खाज सुटत असेल, जळजळ किंवा पुरळ आली असेल, त्वचेचा स्थानिक रंग बदलला असेल तर तातडीने स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. सर्वायकल कॅन्सरच्या निदानासाठी पॅप स्मिअर, पेल्विक तपासणी महत्त्वाची असते. विकास विद्यालयामध्ये हे शिबिर स्वास्थ्य वृक्ष फाउंडेशन नागपूरचे माननीय डॉक्टर दीपिका चंदोक अध्यक्ष, अभिषेक चावला उपाध्यक्ष, हेमंतचंद्र सालोडकर डायरेक्टर ऑपरेशन्स, अंकुश बिजेवार अध्यक्ष SVF युवा, साक्षी बोरकर ट्रिझरर SVF युवा आणि गिरड प्राध्यापक स्वास्थ्य केंद्र कर्मचारी रासोकर मॅडम आणि कर्मचारी यांनी यशस्वी उपक्रम राबवून अथक परिश्रम घेतलाय. या शिबिर उपक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय अमीरभाऊ काळे तसेच अतुलभाऊ वांदिले, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, ग्रामपंचायत सरपंच राजूभाऊ नौकरकर, उपसरपंच मंगेशजी गिरडे, विजयभाऊ तडस, माजी सरपंच इस्राईल शेख, माजी सदस्य पंचायत समिती मोहम्मद शेख, महेश झोटे, गंगाधर गिरडे, सुनील डोंगरे, गंगाधर गिरडे, शुभम सोरटे, गावातील मान्यवर नागरिक आदींनी भेट दिली आहे. विद्या विकास शाळेतील मुख्याध्यापक प्राचार्य सन्माननीय VM Sonkusare साहेब, ज्येष्ठ शिक्षक हरिहर झाडे, उमेश वाणी, कन्या शाळेचे सुनील एनोरकर, अभिषेक डाखोरे, सुहास चापले, राजू कांबळे, आतिश देवतळे, संदीप महाकाळे, सुनील धुळे, रवी गायकवाड, किशोर वारोकर, अंकित तडस, मंगेश परबत, संजय गवते, चांगले मॅडम, कुमारी पूजा मॅडम, जाधव मॅडम, मडावी मॅडम, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी मान्यवरांचे आभार मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, गिरड, वर्धा.